Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कोसारा सोईट येथे संत नानाजी महाराजाच्या कृपेने पार पडला भागवत सप्ताह. मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट येथे दिनांक 25 जानेवारी 2026 ते 31 जानेवारी 2026 पर्यंत संत नानाजी महाराजाच्या अदृश्य अशा पावन आशीर्वादाने भागवत सप्ताह पार पडला. दिनांक 25 जानेवारीला सप्ताह मंडपातील जागेचे विधिवत पूजन करून गावातून ग्राम प्रभात फेरी काढण्यात आली. ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावाने सहभागी होऊन आयोजकांचा उत्साह द्विगुणित केला. दिंडी मार्ग क्रमण करणा या मार्गांवर रस्ते साफसफाई करण्यात आले. आपापल्या घरासमोरील रस्त्यावर पाणी शिंपडून त्यावर सुंदर अशा रांगोळी काढण्यात आल्या. त्याक्षणी गावात एक सकारात्मक वेगळेपण जाणवत होते. गावामध्ये सातही दिवस भक्तांची गर्दी होती. भागवताचार्य ह भप श्री प्रवीण महाराज काटकर, श्री क्षेत्र मालखोदी यांच्या मधुर वाणीतून वेगवेगळे घेतलेले आध्यात्मिक विषय व प्रसंग श्रवणीय होते. सामान्य जीवन जगत असताना आध्यात्मिकतेकडे वळवण्याचा साप्ताहिक काळ भक्तांनी या 7 दिवसात अनुभवला. दिनांक जानेवारी 31 ला भागवत सप्ताह निमित्त पांडुरंग नानाजी नन्नावरे यांनी प्रसाद रूपी भोजन दिले. वर्धा नदीचे तीरावर असलेल्या त्यांच्या शेतात भोजनदानाचे कार्य पार पडले. निसर्गरम्य ठिकाणी भोजन पंगत असल्यामुळे भाविकांना सुखद असा आनंद घेता आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पांडुभाऊ नन्नावारे, अंकुशभाऊ खाडे, किसनराव लांडगे, सचिन पचारे, केशव चांभारे सह सर्व गावकऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. उपसंपादक रवींद्र राऊतसह शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.